कारण मी माझ्या लहानपणी खूप उंच होते, त्यामुळे सगळ्यांना त्याच्यावरून पण मला जज करायचं. आणि आपल्याकडे ना एक जनरल लोकांची टेंडन्सी असते की they always think about weighing scale, पण असं नाही आहे. जेव्हा आपण आरोग्याचा विचार करतो ना, तेव्हा वेस्ट टू हिप रेशो आहे, व्हिसरल फॅट आहे, बॉडी कॉम्पोजिशन आहे, तुमची लाईफस्टाईल आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यक्ती म्हणून घडत असता आणि त्याचा इम्पॅक्ट असतो. ओके, सो जेव्हा जेव्हा आपल्याला मनात ह्या शंका येतात तेव्हा तेव्हा मी असं म्हणेन की पाच गोष्टींवर फोकस करायचा. पहिली गोष्ट body composition. Body composition will give us an idea about muscle mass आणि फॅट पर्सेंटेज. ह्याच्यावर आपली आरोग्य अवलंबून आहे. ह्याच्यावर तुम्ही कसे दिसता ह्याच्यापेक्षा तुमचे इंटरनल ऑर्गन्स किती सेफ आहेत हे इम्पॉर्टंट आहे. Person who is weighing 50 kg but having issues with his sugar management is not healthy. Okay, so ज्या माणसाचं बॉडी कॉम्पोजिशन चांगलं आहे तो माणूस आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे. ज्या माणसाची दिनचर्या चांगली आहे, जो समोरच्या माणसांना भेटल्यानंतर त्या दिनचर्येविषयी सांगू शकतो आणि इन्फ्लुएन्स करू शकतो, माहिती देऊ शकतो, समोरच्या माणसाला प्रवृत्त करू शकतो. जनरल आपण बघितलं की लोक काय करतात की लोक काही नाही रे, घे माझ्याबरोबर एखादी गोष्ट असा आग्रह करतात. पण जे खरंच आरोग्याच्या दृष्टीने काहीतरी काम करणारे लोक आहेत ती काय म्हणतात की चल माझ्याबरोबर उद्या सकाळी टेकडी चढायला, चल माझ्याबरोबर सायकलिंगला, चल माझ्याबरोबर रनिंगला, तुला रनिंग नसेल जमत तर माझ्याबरोबर चाल. So we have to choose people who are actually disciplined about their exercise routine आणि त्यांचं वर्क लाईफ, ह्या दोन्ही गोष्टींच्याबद्दल आपण विचार करणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे क्लीन इटिंग करणारी माणसं, ज्यांना माहिती आहे की क्लीन इटिंगचं महत्त्व काय आहे आणि they take efforts for it, अशा लोकांच्या बरोबर आपण राहणं गरजेचं आहे ज्याच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळू शकेल. ओके, कारण आपण जज करतो ना, आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतच नाही. आपण फक्त कपडे, त्याची ओव्हरऑल लाईफस्टाईल, आणि लाईफस्टाईलमध्ये माणसाचं आरोग्य प्रायोरिटीवर पाहिजे, ना ब्रँडेड कपडे, ना ब्रँडेड वॉच, ना ब्रँडेड बॅग्स. फॅट पर्सेंटेज किती आहे, व्हिसरल फॅट किती आहे, वेस्ट टू हिप रेशो किती आहे, किती वाजता उठतोय, किती वाजता झोपतोय, एक्सरसाइजचे कुठले प्रकार करतोय, काय काय व्हरायटी ॲड करतोय, ह्या सगळ्या गोष्टींना जज करून आपण त्या व्यक्तीला जज करणं गरजेचं आहे.